बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत अभिवादेमी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतयेनं कथं सभं अपराधं खं तु मे भन्ते द्वितीयंपि औकाश वन्दामि भन्ते द्वारतयेनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते तथ्यं पि ओकास् वन्दामि भन्ते द्वारतयेनङ् कथं सबङ्गम् अपराधं खमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं देतुमे भन्ते द्वितीयं पि अहं अहङ्भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं देत मेभन्ते तथिङ्पि ओकास् अहं भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं देत मेभन्ते नमो तस्य भगवतो अर्हतो संमाशम्भुतस्य नमो तस् भगवतो अर्हतो सममा शम्बुद्धः नमो तस् भगवतो अर्हतो सममा सम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथि पि बुद्धं शरणं गच्छामि तथि पि धम्मं शरणं गच्छामि पि सङ्घं शरणं गच्छामि पाणादिपाथा वैरमणि शिक्खापदं समाधयामि अधिन्नदानावेरमणि शिक्खापदं समाधयामि कामेषुमिच्छचारा वैरमणि शिक्खापदं समादियामि मूषावादा वैरमणि सिक्खापदं समाधयामि सूरामिरय मज्जपमादठाणा वैरमणि सिक्खापदं समाधयामि साधु साधु साधु, साधु। वनगन्धं गुरुपेथङ्गेतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्य श्रीपादसरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेन मेथेन लभामि मोखं पुह्वमिलायति यथा हिन्दमे कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये स पूजनियन्तं पूजाभाषणमुत्तमम् घनसारपदितेन दीप्पेन तं दनशिनाति लोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहगन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं तथा च सङ्घं सुगततनुभवा धातुवधातु गभ्ये जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च सव्यबुद्धः सबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सव्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि वन्दामि चेति सभसभ्यठानेषु पतिस्थितं शाररीकधातु महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एष मूल्ये निषिन्नो विजयखा पत्थुसभयुतं सत्था वन्दे तं बोधिपादपं हिमहे ते महाबोधिलोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु ते इति सौ भगवार्हं सम्मासम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधु अनुत्तरो पुरिषधं सत्था देव देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष बुद्धा अतीता च बुद्धा नागता वचुपन्ना चे बुद्धा वन्दामि सद्वधा नथि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमं येन वन्देऽहं पादपंशुवरुत्तमं बुद्धेयः खलितो दोषो बुद्धो खमतु तं मम किं लोके विद्यति विविधापथु रतनं बुद्धसमानत्थि तस्मा स्वत्ति भवन्तु मे यो सन्निषिन्नो वरबोधि मूले मारन् महन्ती विजत्वा संबोधी माग्छे अनंतयानो लोकोतमोतंग पनमामि बुद्ध स्वाखातो भगवता धम्मो को कालिको यहिपसिको अपनायको पच्चतं वेदी तबो व्यूहती धम्म जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीतास एष धम्मा धम्मा पशुपन्नास नथी मे शरण आयं धम्मो मे शरण वरंग सज्जवज्जन हो मे जय वन्देहं धम्मं वंदेह संतिविधोतमध मेखलो दोषो धम्मो खमतु तमेकिचिरतन लोके विज्जती विविधापथु धम्म धम्म समानत्ि तस्मा मे असथांगिको वर्यपथो जनानंगुखापेशा उजुकुव मग्गो धम्माय सांतीकर करो निया गोतंग धम्मं धम सुपटीपनो भगवतो सवक सहो उजुपटी भगवतो सवक सघो न्यायपटीप्नो भगवतो सवक सघो सामीजीपटी पनो भगवतो सवकस यदिदं चतारिपुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्घो आहुनयो पाहुनयो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्घं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये सङ्घा अनागता पचुपन्ना च सङ्घा वन्दामि स्वधा नद्धि मे शरणं आयन् सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जय मङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देहं सङ्गं सङ्क्तिविधौतमं सङ्गेयौ खलितो दोषो सङ्गो खमतु तं मम किं लोके विद्यति विविधापथु रथनं सङ्ग समानर्थि तस्मात् भवन्तु मे सङ्गो विशिद्धो वरदखनयो सन्तिन्द्रियो सब्दमलपहनियो गुणैहिणेखि समेधिपथो अनासौ तं पनमामि सङ्घं विमाय धम्मानुधम्म पटिपथिया बुद्धं पूजेमि विमाय धम्मानुधम्म पटिपथिया धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म पटिपथिया सङ्गं पूजेमि माय पटिपत्या जाती जरा स्वामी एमे न पुये न मे बाले समागमो सतंग समागमो होतु याव निन पत्या कालेन काल स सती हेतूच फीतो बवक सराजा धम्मिक सखलबीजंग देव रूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम। विरधरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य कुल्भुषन्तु मे भीमराजा सखल विद्यापथी ज्ञानसत्तसंगती शासन मती बुद्धि तेजा पंकजा नरभरा रत्न स्वजन उद्धरा आमचा खरा भक्त काजा चौधार संघरी धरिता करी कापला आरी उरी रौद्र रूपा मुक्तीपथ कोणता जीर्णस्मूर्ती उजळल्या उजळील्यांगतिका मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती स्वातस शरण बुद्धा समी भीमराजा भीमराजा नमो बुद्धाय जय भीम आज आपण पाहणार आहोत भिक्खंचा धम्म आणि उपासकांचा धम्म बौद्ध धर्माचे काही टीकाकार बौद्ध धर्म हा धर्मच नव्हे असे म्हणतात अशा टीकेकडे लक्ष देण्याचे कारण नाही परंतु त्यांना जर उत्तर द्यावयाचे तर ते असे द्यायचे बौद्ध धर्म हाच खराखुरा धम्म आहे आणि ज्यांना हे मान्य नसेल त्याने आपली धम्माची व्याख्या सुधारली पाहिजे दुसरी काही टीकाकार या यथार्थ दुसरे काही टीकाकार या थरापर्यंत जात नाहीत ते असे म्हणतात बौद्ध धर्म हा केवळ भिक्कूंनी पाळावयाचा धर्म आहे सामान्य माणसाशी त्याचा संबंध नाही बौद्ध धम्माचे सामान्य माणसाला आपल्या परिसराच्या बाहेर ठेवले आहे भगवान बुद्धांच्या संवादात भिक्खूचा उल्लेख इतका वारंवार आढळतो की बौद्ध धर्म हा केवळ भिक्खूचाच धम्म होय या टीकेला बळकटी येते म्हणून हा विषय अधिक स्पष्ट करणे जरूर आहे भिक्खूचा आणि उपासकाचा धम्म समान होतो काय किंवा भिक्खूला बंधनकारक असा धम्माचा एक भाग असून तो उपासकाला बंधनकारक ना उपास नाही अशी वस्तुस्थिती आहे काय भगवान बुद्धांनी आपली प्रवचने केवळ भिक्खू संघाला उद्देशून केली आहेत म्हणून ती केवळ त्यांच्यासाठीच आहेत उपासकांसाठी नाहीत परंतु असे समजण्याचे कारण नाही भगवान बुद्धांनी जे शिकवले ते दोघांनाही लागू पडणारे आहे पंचशील अष्टांग मार्ग आणि दशपारमिता यांचा उपदेश करताना बुद्धांच्या मनात उपासक होते हे त्या त्रयींच्या स्वरूपावरून लक्षात येण्याजोगी गोष्ट आहे आणि ते सिद्ध करण्याला कुठल्याही विवेचनाची जरुरी नाही ज्यांनी ग्रहत्याग केला नाही जे क्रियाशील ग्रहस्थी जीवन जगत आहेत त्यांना पंचशील अष्टांग मार्ग आणि पारमिता अत्यंत आवश्यक आहेत ग्रहत्याग केलेल्या म्हणजे क्रियाशील ग्रहस्थी जीवनापासून दूर असलेल्या अशा भिक्खूच्या हातून या त्रयींचे उल्लंघन होणे संभवनीय नाही ते संभवनीय आहे ग्रहस्थाच्या बाबतीत भगवान बुद्धांनी आपल्या धर्मोपदेशाला प्रारंभ केला तेव्हा तो प्राधान्याने उपासकांचा उद्देशून असला पाहिजे तथापि इथे तर्कावर विसंबून राहण्याची आवश्यकता नाही बौद्ध धम्मावरील टीकेचे खंडन करावयाला प्रत्यक्ष पुरावाही आहे त्या बाबतीत खालील प्रवचनाकडे लक्ष पुरवावे एकदा भगवान श्रावस्ती येथील पिंडकाच्या जेतवनात राहत असताना धम्मिक आणि इतर पाचशे उपासक त्यांच्याकडे आले अभिवादन केल्यावर धम्मिक बाजूच्या आसनावर बसला आणि भगवंतांना उद्देशून म्हणाला भगवान ग्रहत्याग करणारे भिक्खू आणि ग्रहस्थ उपासक या दोघांचीही प्रगती करणारा आचार कोणता इथे भिक्खूसह बसलेल्या उपासकांना ते मोक्षदायी सत्य ऐकू द्या भगवंत म्हणाले ऐका तर भिक्खू हो कान देऊन ऐका आणि सांगितलेल्या नियमांचे पालन करा दुपार झाल्यानंतर भिक्षेसाठी परिभ्रमण करू नका त्यापूर्वीच योग्य वेळी आपली भिक्षा गोळा करा अवेळी येणारा अतिथी पाशात गुरफटतो अन्न भिक्षा मागण्यापूर्वी रूप गंध शब्द रुची आणि स्पर्श यासंबंधीच्या आसक्तीला आपल्या मनातून काढून टाका भिक्षा मिळता क्षणी एकटेच मागे फिरा आणि एकटेच बसून अविचलपणे म्हणजेच बाह्य पदार्थामागे न धावणाऱ्या अशा स्थिर चित्ताने विचार करा धर्मशील लोकांशी बोलताना हे हो भाषणाचा विषय धम्म हाच असू द्या भिक्षा आपली राहती खोली बिछाना पाणी स्नान ही केवळ साधने आहेत याहून त्यांना अधिक महत्त्व नाही असे माना या गोष्टीचा केवळ साधन म्हणून अनासक्तीने उपयोग करणारा भिक्कू। हा कमल कमलदल ज्याप्रमाणे पाण्याच्या थेंबाने कलंकित होत नाही त्याप्रमाणे सदैव निष्कलंक राहील आता उपासकांना प्रगतीपथावर नेणाऱ्या आचारासंबंधी मी बोलतो हत्या करू नका मृत्यूची शिक्षा देऊ नका किंवा कत्तल करण्याची आज्ञा देऊ नका सबळ दुर्बळ कोणत्याही प्रकारच्या सजीव प्राण्याची हिंसा करू नका सकल प्राणी मात्रावर प्रेम करा कोणीही उपासकाने बुद्धिया चोरी करू नये कोणत्याही उपासकाने बुद्धया चोरी करू नये किंवा चोरी करण्याची आज्ञा देऊ नये दुसरे देतील तेवढेच घ्यावे उपभोगही अग्निगर्ता समजून त्यापासून दूर राहा ब्रह्मचर्य शक्य झाले नाही तर निदान कोणत्याही विवाहित परस्त्रीशी वैभिचार करू नका राजग्रही अथवा चवाठ्यावर थांबू नका किंवा तेथे खोटे भाषण करण्याला प्रोत्साहन देऊ नका किंवा ते तसे करण्याची अनुज्ञा देऊ नका हा निर्बंध सदैव पाळा मद्यपान करू नका दुसऱ्याला मद्य पाजू नका मद्यपानात रमण्याची अनुज्ञा देऊ नका हा निर्बंध सदैव पाळा मद्यपानाने मनुष्य कसा उन्मत्त होतो हे लक्षात ठेवा मद्यपानाने मूर्ख मनुष्य पापचरणास उद्युक्त होतो आणि आपल्या इतर स्वेराचारी बांधवांना पापास प्रवृत्त करतो म्हणून त्या उन्मादकारक व्यसनापासून त्या मूर्खाच्या स्वर्गापासून सदैव दूर राहा हिंसा चोरी असत्य भाषण सुरापान वैभिचार यांपासून परावृत्त व्हा सप्ताहामागून सप्ताह उपोसथाचे व्रत ग्रहण करा आणि श्रद्धामय अंतकरणाने अष्टशिलांचे पालन करा प्रतकाळी पवित्र श्रद्धामय चित्ताने वरील उपोसत व्रत स्वीकारल्यानंतर यथाशक्ती भिक्कूंना अन्न आणि पेय द्या आपल्या आईबापांचा सन्मान राखा उपजीविका सन्मार्गाने करा असा एक निष्ठ उपासक दिव्य जगात प्रवेश करील यावरून स्पष्ट होईल की धम्म हा दोघांना समान आहे परंतु त्या दोघांकडून आचार व्ययाच्या निर्बंधात फरक आहे भिक्कूला पाच व्रत्ये अनिवार्य आहेत आपण हत्या करणार नाही असे व्रत त्याला धारण करावे लागते दुसऱ्यांनी न दिलेल्या दुसऱ्याची मालमत्ता आपण स्वतःच्या मालकीची करणार नाही असे व्रत त्याला धारण करावे लागते कधीही असत्य भाषण करणार नाही असं व्रत त्याला धारण करावे लागते स्त्री सुखापासून परावृत्त राहण्याचे व्रत त्याला धारण करावे लागते उन्मादक पेय पिणार नाही असे व्रत त्याला धारण करावे लागते हे सर्व नियम उपासकालाही बंधनकारक आहेत फरक आहे तो एवढाच की भिक्खूच्या बाबतीत हे नियम अनुलंघनीय व्रतासारखे आहेत उलटपक्षी उपासकांच्या बाबतीत ते नैतिक कृत्य असून त्यांचे परिपालन स्वच्छेने करावयाचे असते याशिवाय त्यांच्यामध्ये लक्षात घेण्याजोगे दोन फरक आहेत भिक्कूला खाजगी मालमत्ता ठेवता येत नाही उपासकाला खाजगी मालमत्ता धारण करता येते भिक्खूला परिनिब्बाणामध्ये प्रवेश करण्याचे स्वातंत्र्य आहे उलट पक्षी उपासकाला निब्बाण हे पुरेसे मानले जाते भिक्खू आणि उपासकामधील भेद आणि साम्य हे असे आहेत तथापि धम्म हा दोघांनाही समान आहे बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त सब्ब सब पाप सुशलस उपसंपदा सचितपर्योदपन एतं बुद्धान धम्मं धम्म चरे नतं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेती। अस्मि लोके परं च नथावथा धम्मधरो यावता बहुभासति योच पंपी नपसती यो च पम्पीसुतवानं धम्मकायेन पश्यति सवे धम्मधरो होति यो यो धम्मनफमजति न ति मे बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन हो मे जयमङ्गलं नथि मे शरणङ्गायं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मङ्गलं नथि मे शरणङ्गाय सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्च वज्रेन होतु मे नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संहाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि